खैराची तस्करी करणाऱ्यांच्या आवळल्या मुसक्या,खालापूर वनविभागाची दमदार कामगिरी. खालापूर तालुक्यातील उमरे गावच्या हद्दीत चावणीच्या रस्त्यावर खैर जातीच्या लाकडाची तस्करी होत असल्याची माहिती खालापूर वन विभागाला मिळाल्याने वन विभाग अधिकारी राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करत खैराची लाकडे टेम्पोत भरताना चालकाला पकडण्यात आले असून काही आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून गेले. पिकअप चालकाकडून खैर जातीची लाकडे जप्त करण्यात आली आहेत. टेम्पो चालक रुपेश पवार याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता राम पवार, किरण पवार, रोहित जाधव, ऋतिक पवार यांच्या मुसक्या आवळण्यात वन विभागाला यश आले आहे. यावेळी आरोपीने वापरलेला टेम्पो आणि युनिकॉर्न मोटारसायकल जप्त केली आहे. या कारवाईत सुमारे नऊ लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपींना खालापूर न्यायालयाने पाच दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.